Ramakrishna Hari Vitthal Keshava. <clears throat> Bhais sir Marathi tech edu या चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी हा आत्ताचा व्हिडिओ जो सांगतोय ते काही मूर्ख लोक आहेत या यूट्यूबवर अयशस्वी झालेले बरं का. कारण हे लोक कसे आहेत ते तुम्हाला सांगतो मी. हे लोक त्यांना आलेला अनुभव आणि त्यांनी केलेल्या चुका कधीच सांगत नाहीत ते. परंतु यूट्यूबमुळं माझं जीवन उद्ध्वस्त झालं, लक्षात आलं का, यूट्यूबच्या नादी लागू नका वगैरे वगैरे असे हेडिंग मी बरेच बघितले. यूट्यूब म्हणजे सगळं बोगस आहे, तर असं काही नाही आहे, लक्षात ठेवा. ह्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. यूट्यूबसारखं तुम्हाला पैसे कमवण्यासाठी आणि तुमचं नॉलेज शेअर करण्यासाठी यूट्यूबसारखं दुसरं कोणतंही माध्यम नाही. ही पहिली महत्त्वाची गोष्ट. तुमचा जर यूट्यूब चॅनल असेल आणि असे जर मूर्ख अयशस्वी झालेले लोक जर तुम्हाला सांगत असतील, अरे किती 3 वर्ष झाला बघतोय, 2 वर्ष झाला बघतोय, वेगवेगळे व्हिडिओ टाकतो, परंतु माझा चॅनल काय मॉनिटाईज होत नाही, कॉपीराईट स्ट्राईक येते. अहो, दुसऱ्याचा मजकूर जर तुम्ही आपल्या स्वतःच्या व्हिडिओवर टाकत असाल, त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे म्युझिक आहे, म्युझिक व्हिडिओ लक्षात ठेवा, ह्या तुम्ही कोणाचंही उचलून जर म्युझिक तुम्ही त्या व्हिडिओच्या मागे टाकायला लागला तर 101% त्याच्यावर कॉपीराईट स्ट्राईक येणार. तुम्ही कोणाचंही गाणं वापरू शकत नाही, लक्षात ठेवा. हां, ते गाणं तुम्ही स्वतः गा, लक्षात आलं का? तुमचा रोल काय, ते गाणं पिक्चरमध्ये कसं जरी असलं तर तुम्ही ते गाणं कसं म्हणू शकता, हे जर तुमच्यातलं स्किल जर तुम्ही दाखवलं यूट्यूबवरती तर यूट्यूबवरती असे कितीतरी सक्सेस झालेल्या व्यक्ती मी तुम्हाला दाखवतो. परंतु त्यावरती एकतर स्वतःला काय ज्ञान नसतं, त्याच्यामुळं स्वतःची माहिती काय टाकायची नाही. बरं, जी काय माहिती मिळवलेली आहे ती दुसऱ्याकडून चोरून माहिती असते आणि पुन्हा त्याच्या मागे जे म्युझिक असतं हे म्युझिकही दुसऱ्याचंच वापरलेलं असतं आणि फक्त स्वतःचा फोटो, स्वतःचा तिथं रुबाब फक्त दाखवलेला असतो, ह्याचा स्वतःचा काही रोल तिथे नसतो. अशा व्यक्तीच्या बाबतीमध्ये चॅनल कधीही ग्रोथ होणार नाही. मग असे करणारे व्यक्ती हे काय म्हणते, 2 नव्हे आणि 10 वर्ष बदलं तरी सुद्धा यूट्यूबवर हा सक्सेस होणार नाही, जोपर्यंत हा स्वतःची मनाची माहिती टाकत नाही, स्वतःचा रोल तिथे काही दिसत नाही, तोपर्यंत तुम्हाला यूट्यूब म्हणजे तुमच्याकडून यूट्यूब गाईडलाईन्स फॉलो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमचा चॅनल ग्रो होत नाही. त्याच्यावरती कॉपीराईट येणार, लक्षात ठेवा. कम्युनिटी गाईडलाईन्स ज्या आहेत त्या तुम्ही जर नाहीत पाळल्या तर त्या तुम्हाला येणार आणि चॅनल तुमचा मॉनिटाईज झाला असेल तरी डिमॉनिटाईज होणार. तर असल ज्याला प्रामाणिकपणे कार्य करायचं आहे त्याच्यासाठी यूट्यूब सारखं दुसरं माध्यम नाही. किंवा काय काय जण सेक्सबद्दल व्हिडिओ टाकतात, काय काय जण म्हणजे असे अनेक तऱ्हेचे अनेक लोक आहेत, पिंडे पिंडे मतीर भिन्ना. तुम्ही एखादी चांगली माहिती टाका ना, की जी माहिती तुम्हाला आवडली किंवा जी कला तुमच्यात उपजताच आहे, मग तुम्हाला वेगवेगळे आवाज काढता येत असतील, वेगवेगळ्या नटाचे आवाज काढता येत असतील, किंवा गायन तुम्ही वेगळ्या पद्धतीनं तेच गाणं तुम्ही वेगळ्या पद्धतीनं म्हणत असाल, तुम्ही हे करू शकता. यूट्यूब हे बोलतं की तुमच्यामधल्या ज्या नॅचरल तुमच्यामध्ये जी गुणवत्ता आहे की जी जगासाठी उपयोगी पडेल अशा पद्धतीनं गुणवत्ता तुम्ही दाखवा. आणि अशा लोकांचं, अयशस्वी झालेल्या लोकांचं ऐकून प्लीज माझे हात जोडून विनंती आहे, लक्षात ठेवा, तुमच्या चॅनलवरती सर्च याच्यामध्ये जाण्यासाठी काय करायचं, लॉंग व्हिडिओ तयार करायचे का शॉर्ट व्हिडिओज तयार करायचे, हेही मी पुढे या चॅनलवरती सांगितलेलं आहे. <clears throat> कमी वेळामध्ये जास्तीत जास्त चॅनल मॉनिटाईज करून जास्तीत जास्त व्ह्यूज मिळवून जर लोकांना पाहिजे ते द्यायला शिका. लोकांना जे पाहिजे ते सत्य, असत्य नव्हे, सत्य द्यायला शिका. सत्याचा जय हा नेहमी होतो. फक्त जे असे काही जे टवाळखोर आहेत की ज्यांचा चॅनल मॉनिटाईज होत नाही किंवा कॉपीराईट स्ट्राईक आहे, अशांचा ते सांगतात अरे काय आबतोयस, मी 4 वर्ष झालं आबतो, मला एकही पैसा आला नाही. असं कधी होत नाही. यूट्यूबवर लाखो रुपये कमवणारे कितीतरी चॅनलचे लोक आहेत आणि ही सत्य परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. आपण फक्त आपणाला माहीत नसतं, आपण अशा लोकांचं ऐकतो आणि चॅनल बंद करतो. तर प्लीज माझी सर्वांना विनंती आहे, अशा लोकांवरती विश्वास ठेवू नका. चॅनलवरती कायमस्वरूपी सत्य आणि स्वतःचा रोल असलेला, मग कुठलाही तुमची कुठलीही कला असेल, तुमचं कुठलंही ज्ञान असेल, ते ज्ञान तुम्ही टाका. यूट्यूब ते अगदी सरच्या ह्याच्यामध्ये लावायचं कसं त्यासाठी पाठीमागचा व्हिडिओ या चॅनलवरती सगळी माहिती दिलेली आहे. फक्त माहिती टप्प्याटप्प्याने देत असतो, इथं गडबड करून चालत नाहीये. माझ्या मते माझं स्पष्ट मत आहे, ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे त्यांनी प्रामाणिकपणे कष्ट करावं, फळ निश्चित तो देतोच. त्याच्यावर जर विश्वास असेल तर यूट्यूबवर कार्य करा. जर भगवंतावरच विश्वास नसेल, कोणाचं तरी चोरून आणून टाकायचं असली जर वृत्ती असेल तर प्लीज कृपया असले उद्योग करू नका. आणि चॅनल मूळचा असेल तर त्याच्यावर प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. आज जरी रात्र असली तर उद्या दिवस तुमच्यासाठी ठरलेला आहे हे लक्षात ठेवा. झालेली सेवा तुमच्या सर्व व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.